जेडे जेडे, अगं चहा तर आण क्या ग.
काय? बर बर, धरा प्या. लयच दुखतंय काय हो?
लयच दुखतंय.
थांबा, आली. लयच दुखतंय.
No, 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 no.
बरं असू द्या, गार होईल चहा. चहा घ्या पिऊन. साखरच नाही याच्यात. थांबा, मी साखर टाकून आणते.
साखर साखर नाही, थांबर मीच बघून पितो. गोड आहे, साखर तर आहे, मग यात कशाला गेली? थांब, जाऊन मीच बघतो. जेडे जेडे, काय करते बरं?
No, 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 no.
अव ते भूक लागली ना, साखर टाकली आणि म्हणलं आता टोस्ट आणि थोडे बिस्किट होते ते खावा म्हणले ह्यात टाकून. तुम्ही बी खावा की, धरा.
मला ते तर ठोंबा मारून आली आणि ह्याच्यात साखर नाही म्हणून आली ना साखर टाकायला, आणि इथं गिळत बसली काय? बरी जायच की. आह, अजून दुखते. राहू दे, हे बी धरवत आणि हे बी खा. कायला हा लय दुखतंय बाबा. अच्छा नाही ते नाही तिच्या यायला जेवण तर आणखी जेडे.
बर बर, थांबा आणती.
दुखतंय रे बाबा, लय जोरान ठोंबा लागला.
काय आणू? कोबी चपाती?
आण काय आणायचं ते जेवाय आण.
बर बर, आलीच.
आणलं वाटतं जेवायला, उजव्याच हाताला मारले. जेवाय आणलं होय? आणि तुला आणलं नाही होय?
हा आणती की.
आण तुला बी.
हा.
कशी झाली कोबीची भाजी? चांगली झालाय ना कोबू?
आईला हिच्या ताटात तर लाडू दिसतोय. मी तर माझाच लाडू खाऊन टाकला, हिचा बी लाडू आपल्याला कसा खाता येईल काय तर आयडिया करायला पाहिजे. तिखट लागलं काय? पाणी आण, पाणी पाणी आण, ह्याच्यात काय नाही, पाणी आण.
पाणी प्या की. थांबा आणती.
No, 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 no.
आईला ही घेऊन गेली वाटतं लाडू. आईला काय उपयोग झाला नाही माझ्या नाटकाचा, लय हुशार निघाली. जाऊ द्या, हाच खूप खातो.
घ्या पाणी. पॅकेट ठसका लागला होता ना
गेला ठसका.
माणसाला, सुकान दोन घास बी खाऊ द्यायचं नाही.
वाट भरून जेवलो बाबा, जेवण भारी होतं. थोडासं का नाही लाडूची कमी पडली. आ
झालं का जेवण पोट भरून?
आ मस्त, सगळं चांगलं होतं.
हम्म
थोडं गोड पाहिजे होतं,
गोड दिल तर मी लाडू तुम्हाला.
तीच कमी थोडा पडला, थोडा कमी.
बर जाऊ द्या. आ, त- आप तुम्हाला लक्षात आहे का हो?
काय
तुम्हाला काही विचारू का?
विचार घे.
तुमच्या आयुष्यातली साडेसाती केव्हापासून चालू झाली हो? कोणता दिवस आहे ते?
साडेसात बघ, सात बारा दोन हजार पंधरा.
ते तर आपल्या लग्नाची तारीख आहे की.
हा मग
No, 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 no.
आपल्या लग्नाची तारीख आहे की. आणि काय सांगताय? काय तर बोलतो तुम्ही.
अगं तसं ना ग, म्हणजे लग्नानंतर कर्ज झालं मला, आणि ते कर्ज झाल्यामुळं ती फेडताना नाकी न आलं, ती साडेसाती म्हणतोय. आपल्या लग्नाचा काय प्रॉब्लेम नाही, कर्ज झालं ना त्याच्यामुळं साडेसाती बोललो, कळलं का? म्हणजे ते असं बाकी.
अहो झालं ते झालं. अहो तुम्हाला माहिती आहे का आपल्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाले.
हा
आणि मी काय म्हणलो होतं माहितीये का, तुमच्या आयुष्यात अं, सुखच सुख देणार.
हम्म हा पण ही सांगायची विसरली होती, तुम्हाला सुखानं जगू देणार नाही म्हणून.
No, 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 no.
चुकून चुकून सुखानं जगू देणार.
अरे वा, खारे बिस्किट आहे ती, मला बी दे की. तू एकटीच खाते वय?
मी नाही देणार. हा हा. अगं बाया, कुणाचा फोन आला? बाया, कुणाचा फोन आला काय माहित, कुणाचा फोन आला? हॅलो,
जेडे येताना फ्रीज मधली गार बाटली घेऊन ये. हा.
No, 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 no.
तुम्ही माझी सगळी बिस्किट खाल्ली वय.
मग कसं होतंय? हा, मला दी म्हणलं तर दिलं नाही. कशी फोन आल्यावर गेलीच. हा, मॅच केलता फोन. हा, म्हणून तर
आता मी काय खाऊ?
खा आता जा भाकरी कालव. नाही बिस्किट मला देत नव्हती, कशी गंडवली. असंच पाहिजे तुला.
सगळी खाल्ली बिस्किट, आता काय?
कशी गंडवली.
तुम्ही सगळी माझी बिस्किट खाल्ली.
No, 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 no.
अगं बाय, दुसरा पुढं आणून देतो, पण मारती कशाला? खुशाल मारून गेली. अगं तुला काय कळतं का नाही?
जाऊ द्या, मरू दे तिकडे. तुम्ही माझी बिस्किट खाल्ली. मला अशी उन्हाची बिस्किट ही खायला लागते, ते मी ठेवली होती थोडीशी खारी बिस्किट तर.
मग मारून जाते ती काय?
काय सांगू नका मला. चला आता आपण दोघं का नाही पाणीपुरी खाऊया.
जा की आता, मर जा तिकडं, नाही नेत.
चला घ्या पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खाते, पाणी घरात घे, पुऱ्या लाट आणि ती खा पाण्यासंग पुऱ्या. पाणीपुरी.
अहो नाही, लय टेस्टी लय भारी असते, चला की.
मग हीच पाणीपुरी, पाणी प्यायचं थोडं आणि पुऱ्या कुस्करून खायच्या, एक नंबर.
नरड दाबेन, पाणीपुरी खायला चला.
नाही येत.
चला की. मी काय खाऊ, माझी बिस्किट खाऊन टाकली तुम्ही.
तसंच पाहिजे तुला, त्या लायकीचीच आहे तू. हम्म.
चला की.
पे.
अहो चला की, कुठं ऊन आहे बघा बरं.
मग ऊन किती आहे बघ, त्यांना सगळं काय दिसना झालंय. आता उन्हाळा लागला, उन्हाळ्यात काय ते गारे गार बिरे गार खाते ती. पाणीपुरी कोण खातंय? आईस्क्रीम बिस्क्रीम ठीक आहे.
मला खायचे पाणीपुरी मस्त तिखट झणझणीत.
हा, पाणीपुरी खा, घांजार असते त्याच्यात, असते पाणीपुरी करताना असते, नाचते ती.
आ गांजा राहू द्या, तुम्ही नका सांगू. चला, तुम्हाला खायचे का नाही?
हा,
बरं असं तुम्ही खाणार आहे का नाही? नाही ना खाणार, मी खाणार आहे.
नाही का ना, पण नाही ना मला यायचं.
चला चला म्हणती तर चला चला बाया, चला चला पाणीपुरी खायला चला.
हा, नाही मला यायचं.
चला की, चला की, चला की.
ना नाही यायचं मला.